नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, सर्वप्रथम तर आपल्या सर्व मंडळींना ज्योतिष कट्टाच्या वतीने या भाद्रपद गणेश उत्सवाच्या अनेक अनेक शुभेच्छा. या भाद्रपद महिन्यातील सामूहिक उपासनेची माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेत आहोत. भाद्रपद महिना सुरू होत आहे रविवार 24 ऑगस्ट 2025, तर भाद्रपद महिन्याची समाप्ती होणार आहे भाद्रपद अमावास्या वा रविवार 21 सप्टेंबर 2025 या दिवशी. भाद्रपद महिना म्हणजे आपल्या आवडत्या गणेशाच्या उत्सवाचा महिना, तसेच आपल्या पितरांच्या स्मरणाचा सुद्धा. मंडळी, आपल्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने कशी करावी स्वतः गणेश मूर्तीची स्थापना व विसर्जन, गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोणत्या करायच्या आहेत साधना, मंत्रपाठ, अत्यंत असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. अवश्य हे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी खाली ह्या सर्व व्हिडिओंची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. मंडळी, आपल्या या साधना वर्गामध्ये आपण कोणीही भाग घेऊ शकता, यासाठी वेगळी नाव नोंदणी करण्याची आवश्यकता नाही आणि नसते. म्हणूनच या साधना वर्गाची दर महिन्याची मंत्र साधना या विषयाची माहिती घेण्यासाठी दर हिंदू महिन्याच्या 2 दिवस आधी हा व्हिडिओ प्रकाशित केला जातो आपल्या या चॅनलवर, आपल्या या Jyotish Katta चॅनलवर. तसेच दर महिन्याला प्रत्येक राशीचे मासिक राशी भविष्य सुद्धा मंडळी आपल्या चॅनलवर प्रकाशित केलं जात असतं. यामध्ये मासिक राशी भविष्याबरोबरच दैनंदिन राशी भविष्य सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे अगदी प्रत्येक दिवसाची ज्योतिषशास्त्रीय माहिती आपण घेऊ शकता. अवश्य त्यामधून आपण आपल्या राशी भविष्याबद्दलची माहिती घेत चला. मंडळी, भाद्रपद महिन्यातील पहिला जो पंधरवडा आहे हा जसा गणेश उत्सवाचा आहे तसा दुसरा पंधरवडा हा आपल्या पितरांच्या स्मरणाचा. त्यामुळे आपण या भाद्रपद महिन्यामध्ये पहिल्या पंधरवड्यामध्ये म्हणजे अगदी भाद्रपद पौर्णिमेपर्यंत म्हणजे रविवार 7 सप्टेंबरपर्यंत गणेशाच्या सुंदर अशा मंत्राचा पाठ आपल्या वेळेनुसार रोज कमीत कमी एक माळ व ज्यांना शक्य असेल त्यांनी 11 माळा पठण करायच्या आहेत. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी लवकर सुचिरभूत होऊन हा गणेश मंत्र पठण करू शकतात. आणि हा गणेश मंत्र आपल्याला आपले शारीरिक, मानसिक व बौद्धिक बळ वाढवायला मदत तर करतोच, परंतु आपल्या विरोधकांना नामोहरम सुद्धा करतो व आपल्या शत्रूंच्या कारवाईवर यश सुद्धा संपादन करून देतो. अशा या गणेश मंत्राचा उच्चार काय बरं आहे, तर तो आहे ओम नमो भगवते गजाननाय महाबलाय स्वाहा. पुन्हा एकदा ओम नमो भगवते गजाननाय महाबलाय स्वाहा. ओम नमो भगवते गजाननाय महाबलाय स्वाहा. मंडळी, हा मंत्र आपल्याला पहिल्या पंधरवड्यात रोज सकाळ संध्याकाळ एक माळ पठण करायचा आहे.
तर या पंधरवड्यात म्हणजे या पहिल्या 15 दिवसात मंगळवार, बुधवार आणि चतुर्थी, चतुर्दशी या दिवशी कमीत कमी 11 माळा, जास्तीत जास्त 21 माळा पठण करू शकता. पूर्ण श्रद्धा व मनोभावे व दुसऱ्या पंधरवड्यात आपल्याला घ्यायचे आहेत आपल्या पितरांचा आशीर्वाद, त्यांचं स्मरण करून. आपल्या पितरांचं स्मरण करण्याचा मंत्र असणार आहे ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे एक माळ. तसेच या संपूर्ण पितृ पंधरवड्यात ज्यांना ज्यांना शक्य आहे, जेवढं जेवढं शक्य आहे त्यांनी रोज सकाळी आपल्या जवळपास असलेल्या पिंपळ वृक्षाला जल अर्पण करून आपल्या पितरांचे आशीर्वाद घेऊन हाच मंत्र 11 वेळा पिंपळ वृक्षाला नमस्कार करून म्हणायचा या संपूर्ण 15 दिवसात. तसेच मंडळी, आपल्या पितरांच्या तिथीच्या दिवशी सुद्धा स्वतः तीळ तर्पण विधी करायचा आहे. हा तीळ तर्पण विधी स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध कुणीही करू शकतात आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी. हा तीळ तर्पण विधी आपण स्वतः कसा करावा या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली आपल्याला मिळेल. अवश्य हा व्हिडिओ पहा. कित्येक वर्ष मंडळी प्रत्येकजण हा तीळ तर्पण विधी करतात. तसेच गणेश उत्सवासंदर्भातील महत्त्वाचे व्हिडिओची लिंक सुद्धा अवश्य हे सगळे व्हिडिओ आपल्याला पाहायचे आहेत, खाली दिले. तर मंडळी, ही होती या भाद्रपद महिन्यातील सामूहिक साधना आणि उपासनेची माहिती. मंडळी, आता थोडीशी Jyotish Katta ह्या कार्याची माहिती. आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचे सखोल मार्गदर्शन, विश्लेषण करून घेण्यासाठी, आपली योग्य करिअरची दिशा समजून घेण्यासाठी, आरोग्याबद्दल, कोर्ट कचेरीबद्दल जाणून घेण्यासाठी, तसेच वास्तू विषयातील सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून आधी ज्योतिष मार्गदर्शन कसं केलं जाते याची आम्ही माहिती पाठवतो, ती संपूर्ण समजून घ्या आणि नंतर अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असतो, त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून, विदेशातून सुद्धा आपण हे मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. आणि यासाठी कार्यालयाचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर हे आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा, पुस्तक पाठवलं जाईल घरपोच. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली हा ग्रंथ सुद्धा आपण 151 रुपये फोन पे करून मागवू शकता, ज्यामध्ये 24 देवदेवता आणि काही ग्रहांचे 108 नामावली याच्यामध्ये संकलित केलेली आहे. तसेच विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याच गोष्टी आपण मागवण्यासाठी अवश्य आधी व्हाट्सअप करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर त्या गोष्टींबद्दलची आपण ऑर्डर बुक करू शकता. तसेच आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा वाढण्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये ह्या धूपदीप पात्राच्या साहाय्याने, जे पितळेचं आहे, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने कोणत्याही शुभ मंत्राचा जप पठण करत हा अग्नी आपल्याला वास्तूमध्ये फिरवायचा आहे, ज्यामुळे वास्तूतली सकारात्मक ऊर्जा वाढते, वास्तूतली शुभ आंदोलनं, व्हायब्रेशन्स, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाढायला मदत होतात आणि त्यामुळेच आपल्या वास्तूमध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष काही प्रमाणात का होईना पण हळूहळू कमी होताना दिसतात. तर मंडळी, या धूपदीप पात्राची सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच, अवश्य ती माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, गणेशाच्या भाद्रपद महिन्यातल्या या गणेश उत्सवाच्या प्रसंगी आपल्या पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना आपण स्वतः कशी करू शकता, अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये आम्ही व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्वतः आपल्या गणेशाचं, गणपती बाप्पाचं पार्थिव गणेश मूर्तीचं स्थापना, प्राणप्रतिष्ठा आपण स्वतः करू शकता. त्याचप्रमाणे विसर्जन सुद्धा आपण स्वतः करू शकता. मंडळी, आजच्या हा भाद्रपद महिन्याच्या सामूहिक उपासनेचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचवायला विसरू नका. आणि हो मंडळी, आपण जरी 15 दिवस गणेशाचा मंत्र, पहिले 15 दिवस, नंतरचे 15 दिवस आपण पितृदेवतांचे मंत्र म्हणणार असो तरी आपण हा मंत्र नेहमीच पठणामध्ये ठेवू शकता. जी मंडळी शत्रुपीडेने त्रासलेली आहे त्यांच्याकरता हा मंत्र अतिशय सुंदर प्रभाव आणि परिणाम देणारा असतो. त्यामुळे अवश्य हा मंत्र आपण या पुढे सुद्धा सुरू ठेवू शकता. मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे जे नवीन व्हिडिओ प्रकाशित होत असतात त्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मिळतं आणि आपण एकही व्हिडिओ आमचा चुकवू शकत नाही. मंडळी, पुन्हा एकदा गणपती बाप्पाचा हा शुभ आशीर्वाद आणि पितृदेवतेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबात आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्याला सतत प्राप्त हो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.